ज्या वेळेला सिनेमे आले आपल्याकडं, तर त्यावेळेला नाटकच एवढी असल्यामुळं आणि संभाजी महाराजांचं चरित्रच एवढं संघर्षमय आहे आणि ब- ह्या ललित लोक, ललित लिहिणाऱ्यांना, सिनेमा करणाऱ्यांना भु- भुरळ घालत होतं. पण ती भुरळ त्यांच्या चरित्रातल्या चांगल्या बाजूची पडली नाही, तर त्याच्यामध्ये नसणाऱ्या ज्या बाजू आहेत त्या संभाजी महाराजांच्या चरित्राभोवती गुंफायचं सुरू झालं. मग मोहित्यांची मंजुळा आली, थोरातांची कमळा आली, रायगडाचा राजबंदी आला, असे सिनेमांची रांगच्या रांग लागली.
त्याची कमळा आली.
आणि त्या सगळ्या सिनेमांमधून संभाजी महाराजांचं अं, एखाद्या स्त्री संघ अं, ब- त्यांचं प्रेम आहे आणि मग ते अं, ते पात्र असं रंगवलं गेलं. त्याचा इम्पॅक्ट एवढा होता की खर तर मोहित्यांची मंजुळा अं, ही एक कादंबरी आहे, मराठी नॉवेल आहे आणि ते ऐतिहासिक नाही आहे, ते त्यावेळच्या समकालीन ह्याच्यावर लिहिलेली ती कादंबरी आहे.